लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी भाजपाचे प्रमुख प्रचारक नरेंद्र मोदी यांच्यासह सत्ताधाऱ्यांच्या झंझावाती प्रचारसभा विरोधी पक्षांचाही प्रचार शिगेला काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि प्रियंका गांधी यांची प्रचाराची रणधुमाळी सुमारे पन्नास हजार कोटींहून अधिक मूल्याच्या सव्वीस राफेल सागरी लढाऊ विमानांच्या खरेदी करारासाठी भारत या आठवड्यात फ्रान्ससोबत सुरू करणार वाटाघाटी एकोणीसशे मध्ये पाकिस्ताननं भारताबरोबरच्या लाहोर कराराचं उल्लंघन केलं होतं अशी पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांची कबुली दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मोठा धक्का हंगामी जामिनाला सात दिवसांची मुदतवाढ देण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली राज्यातल्या सर्व यंत्रणा पावसाळ्याचा सामना करण्यासाठी सज्ज मान्सूनपूर्व आढावा बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दावा कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपाचे विद्यमान आमदार त्यामुळे या जागेवर भाजपाचाच अधिकार आशिष शेलार यांची स्पष्टोक्ती मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी राष्ट्रवादीकडून शिवाजीराव नलावडे यांना उमेदवारी शांतीसैनिक म्हणून महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठी दिलेल्या योगदानाबद्दल भारतीय लष्कराच्या मेजर राधिका सेन यांची संयुक्त राष्ट्र मिलिटरी जेंडर ऍडव्होकेट ऑफ द इयर पुरस्कारासाठी निवड सांगली जिल्ह्यातील तासगाव राजोरी मार्गावर झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू भारतीय गिर्यारोहक सत्यदीप गुप्ता यांनी एकाच हंगामात हिमालयातील दोन मोठी शिखरं दो सर करत घडवला इतिहास माउंट एव्हरेस्ट आणि माऊंट लोहोत्से ही दोन शिखरं केली सर आणि रिमल चक्रीवादळामुळे अव्याहत कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं ईशान्य भारतातलं जनजीवन विस्कळीत पावसामुळे तीसहून अधिक मृत्युमुखी